निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुरत निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने संघटनात्मक विषय जी मांडणी करण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि या पत्रकार परिषदेला माझ्यासोबत आमचे जिल्हा सरचिटणी सन्मान्य रणजितजी देसाई पोरुस मंडळाचे नवनिर्वाचित मंडल अध्यक्ष भाई सावंत आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित आहेत सगळ्या पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो आपल्या सगळ्यांना माहीत आहे की परवाच आमच्या महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेची एक संघटनात्मक बैठक झाली आणि त्या सगळ्या बैठकीमध्ये आमचे महायुतीचे नेते सन्माननीय उदयजी सामंत यांनी एक असं वक्तव्य केलेलं होतं की महायुतीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याची संधी आहे किंवा हक्क आहे आणि आमचा जर पक्ष वाढत असेल तर कोणाच्या पोटात दुखण्याचं किंवा कोणाला दुःख होण्याचं होण्याची गरज नाही त्याचा थोडासा रूप भारतीय जनता पार्टीकडे आहे असं वाटत भाग वेगळा पण जर असेल तर महायुतीतल्या कुठल्याही पक्षाची ताकद वाढत असेल तर ती महायुतीच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे कारण गेल्या लोकसभा असतील विधानसभा असतील या सगळ्या निवडणुका आपण महायुतीच्या माध्यमातून लढवल्या पंतप्रधानपदी आमचे नरेंद्रभाई मोदी यांचे हे बसले केंद्रात सरकार आलं त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकासुद्धा आपण एकत्र लढवल्या महायुतीमध्ये आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस सन्मान्य एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार ताना पडण्यात आलं आणि या सगळ्या याच्यामध्ये शंभर दिवसाचा कालावधी जिंतीन झाला आहे आणि त्यामध्ये अत्यंत चांगले निर्णय महाराष्ट्राच्या जनतेसाठी घेतले जातात पण जसं उदय सामंत म्हणाले की आमच्या पक्षाची ताकद वाढत असताना दुसऱ्या पक्षाच्या किंवा दुसऱ्या कुणाच्या म्हणजे दुसऱ्या कुणाला दुःख होण्याचं कारण नाही मला असं नक्की म्हणायचं आहे की साहेब पक्षाची माहिती ताकद वाढत असेल तर दुःख वाटण्याचं बिलकुल कारण नाही पण बाहेर तिकून एकत्र काम करत असताना जर ताटातलं वाटीत होत असेल वाटीतलं ताटात ताटात होत असेल तर ते थोडंसं क्लेशदायक आहे ते थोडंसं त्रासदायक आहे अशा पद्धतीच मला वाटतं कारण या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता महायुतीची इतकी घट्ट विण आहे की एक भरलेलं ताट आहे आणि त्यातलंच आपण इकडे तिकडे करत राहिलं तर ते थोडस सगळ्याच कार्यकर्त्यांना त्रासदायक आहे त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर आपण दुसऱ्या ताटाचं घेऊन आपल्या ताटाचं हे वाढवावं सामर्थ्य वाढवावं असं मला वाटतं होतं असं की महायुती म्हणून काम करताना वरच्या नेत्यांनी बरेच काही बऱ्याचपतींची आचारसंहिता ठरवलेली आहे आचारसंहितेमध्ये आता तर इतकी सुलभता आली आहे की कोणत्या पक्षाला आणि कोणत्या प्रतिनिधीला किती टक्के निधी मिळणार याचंही प्रमाण सगळीकडे ठरलेलं आहे समित्या ज्या काय असतील त्या समित्यांच्या गटनामध्ये कोणाचं शेअर किती राहणार याचे निश्चित प्रमाण जे सामंत साहेबांनी सुद्धा आपल्या बोलण्यामध्ये सांगितलं होतं हे सगळं ठरलेलं आहे असं असताना या पक्षातून म्हणजे युतीतल्या पक्षातून थोडेसे प्रवेश दुसऱ्या पक्षामध्ये होऊन ताकद वाढणं हे अपेक्षित नाही आहे आणि महायुती म्हणून एकत्र जर राहताना अशा प्रकारचं हे अपेक्षित नाही आहे ना। सगळ्यामध्ये भारतीय जनता मात्र वाढवताना आपल्या सदस्य अभियान केलं सक्रिय सदस्य अभियान केलं आपली भूतरचना केली ते सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीने युतीतले कुठलाही प्रवेश करून घेतलेला नाही परवा एक चांगली गोष्ट झाली की शिवसेनेचे दत्ता सामंत साहेब जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्याकडे तर भूमिकेचं मी स्वागत करतो की त्यांनी सांगितलं की या सा सगळ्या पक्षप्रवेशामध्ये भारतीय जनता पार्टीचा किंवा युद्धीतल्या कुठल्या पक्षाचा पक्षप्रवेश होणार नाही मला असं वाटतं की सामंत साहेबांनी दत्ता सामंत साहेबांनी सांगितलेली ही भूमिका आहे त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो फक्त त्यामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशा पद्धतीचे प्रवेश होणार नाही याची काळजी जरा घेतली पाहिजे कारण निवडणुकाहून जितके चार महिने झालेत आणि या चार महिन्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका जे आहेत लोकसभा असेल आणि ह्या सन्मान्य राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सन्मान्य चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लढलेले आहे आणि या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीची भूमिका ही फार अहम होती भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढलेल्या आणि त्यामुळे जे काही तिन्ही उमेदवार युतीचे निवडून आले त्याचा आनंद युतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आहे मला असं वाटतं की तो आनंद चिरकाळ टिकला पाहिजे त्यामध्ये स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी थोडं इकडे तिकडे करून फक्त आपलं महत्व वाढवण्यासाठी अशा पद्धतीचं जरी काही केलं तर तो निवडून आलेल्याला पण खऱ्या अर्थाने आनंद मिळणार नाही आणि निवडून दिलेल्या जनतेला ते कार्यकर्त्यांना पण त्याचा आनंद घेता येणार नाही निवडणुकीला अजून बरीच बरेच दिवस आहेत त्यामुळे थोडंसं सगळ्यांनाच विनंती आहे की बाबा अशा पद्धतीचं चांगलं वातावरण युतीमध्ये राहील युतीच्या आचारसंहितेमध्ये किंवा जो काय युतीचा एक पॅटर्न आहे त्यामध्ये हे होता नाही दुसरा विषय झाला की सध्या तरी सन्मान्य चव्हाणसाहेबांनी या संघटना मातीचं काम गेल्या सात आठ वर्षामध्ये सुरू केलं सहा वर्षापूर्वी सन्मान्य राणेसाहेबांचा मोठ्या कार्यकर्त्यांच्या संचाशेत प्रवेश झाला आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा बालकिल्ला म्हणून सिंधुदुर्ग ओळखला जातो याची प्रचिती सगळ्यांना आलेली आहे तर हा केवळ निवडणुकीपुरता विषय होता असं नाही तर निवडणुकीच्या नंतरही आम्ही काल सत्वे सदस्य आणि सदस्य नोंदणी केली जी इलेक्ट्रॉनिक माध्यमातून होती जी पूर्ण माहितीवरून होती तर तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की किंवा याच्यापूर्वी प्लेसमेंट झाले आपली एक लाख पन्नास हजारच्या दरम्यान आपली ऑनलाईन नोंदणी झाली आणि ऑफलाईन नोंदणी जिथे रेंज नाही काय नाही तिथे फीस एक हजार म्हणजे एक लाख सत्तर हजार हे भारतीय जनता पार्टीचे ऑफिशियल सदस्य आहेत स्वतः म्हणून आपली सगळी माहिती भरून कार्यकर्ता म्हणून नोंदणीच आणि आकडेवारी बघितली तर दोन लाख सत्तावन्न हजार मत आपल्याला लोकसभेला मिळाली सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि दोन लाख एकाहत्तर हजार मतं आपल्याला तिन्ही विधानसभा म्हणून मिळाली त्यामुळे दोन लाख सत्तर हजार आपल्याला जेव्हा मतं मिळतात त्यामध्ये एक लाख सत्तर हजारची नोंदणीच भारतीय जनता पार्टीकडे मग उरलेल्या मध्ये सरकारी नोकर असतील काही हितचिंतक चिंतक असतील ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून नाही पण ते हितचिंतक चिंतक असतील फुरलेल्या पक्षाचे लोक असतील त्यामुळे एक अजूनही सिद्ध आहे ही आता ताजी गोष्ट आहे अजून एक आहे की भारतीय जनता पार्टी हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा माले किल्ला आहेच हा झाला एक विषय आणि मागच्या निवडणुकीबाबत थोडंसं सांगायला आवडेल की भारतीय जनता पार्टीला खरंतर अजून एखादी सीट आपल्याला लढायला मिळावी कंटोलीवर अशी अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेबरोबर युतीचा जो काही फॉर्म्युला ठरला तर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या निर्णयाचा आदर करत आपल्या मनावर थोडंसं काय काळजावर दगड ठेवून म्हटलं तरी चालेल पण या सगळ्या निर्णय स्वीकारला आणि विशेषतः मला सावंतवाडी मतदारसंघाबद्दल सांगायला एक विषय सांगितला पाहिजे त्या मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार स्वीकारून त्याला विजयी करण्यासाठी खरं तर भारतीय जनता पार्टीचं खूप मोठं नुकसान केलं आमच्या पक्षातले जा जुने जाते कार्यकर्ते काही युवक कार्यकर्ते काही खूप वर्ष राजकारणात सक्रिय असलेली जिल्हास्तरीय मंडळी ह्या सगळ्यांचं आम्हाला नाविलाजाने युतीचा आदेश पाळत नाही निलंबन करावं लागतं म्हणजे भारतीय जनता पार्टीने वेळप्रसंगी आपलं स्वतःच्या पार्टीचं नुकसान करून या युतीचा धर्म पाळलेला आहे युतीचा धर्म पाळलेला आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला नेत्याला आमचे देवेंद्रजी असतील रवींद्र चव्हाण असतील व आणि सगळेच म्हणते या सगळ्या राणेसाहेब आहेत या सगळ्यांनाच अपेक्षित असं आहे की युतीच्या या सगळ्या विषयामध्ये युती धर्म चांगल्या पद्धतीने पाळला गेला पाहिजे आपण दुसऱ्या पक्षातल्या लोकांना आपल्या पक्षात घरी व येण्यास इच्छुक असतील तर त्यांना घ्यावं आणि संपूर्ण युती म्हणून त्याची एक ताकद वाढवून आपण जसं जनतेने आपल्याला मागच्या वेळेला स्वीकारलं तसं प्रसारिक स्वराज्य संस्थेमध्ये वर काय ठरवून तो विषय आहे पण आपण जाऊन लोकांचं आपण परत जाऊ शकतो त्यामुळे सावंत सामंत साहेबांना मी म्हटलं तसं की पक्षाची ताकद वाढवायला कोणाला दुःख होण्याचं काही कारण नाही कारण भारतीय जनता पार्टीची ताकद इथे चांगल्या पद्धतीची आहे फक्त ताटातलं वाटीत वाटीतलं ताटात असं होणार नाही याची दक्षता घेतली तर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने जिल्ह्याच्या राजकीय पार्श्वभूमीवर किंवा राजकीय वातावरणामध्ये खूप चांगल्या पद्धतीच वातावरण राहील अशा पद्धतीचं एक मला हे कालावधीमध्ये सगळेच मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाची कामं आहेत आमच्या पालकमंत्र्यांचं खरं कौतुक केलं पाहिजे नितेशजींच की ते संघटनात्मक कामाबरोबर चांगले चांगले निर्णय करतात काल तुम्हाला माहीतच आहे की मच्छीमारांसाठी चार दशकं म्हणजे चाळीस वर्ष प्रलंबित असलेले मागणी असलेला निर्णय झाला अशाच पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्याला युतीच्या सगळ्या नेत्यांचं सहकार्य लागतं उद्याही एकनाथजी शिंदे आपले उपमुख्यमंत्री आपल्या जिल्ह्यात येत आहेत तर त्यांचंही भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत आहे आणि आम्हाला आशा आहे की त्यांचा कुठलाही दौरा आहे की सिंधुर्ग जिल्ह्याला नक्कीच काहीतरी विकासाच्या दृष्टीने देऊन जाईल त्यांचंही स्वागत आहे कारण तो मंत्री मध्यंत्री आशिषजी शेलार आले त्याने मालवणमध्ये नाट्यगृहांचा विषय असेल एक अध्ययन केंद्र असेल या सगळ्याच वरण मंत्री आले त्यांनी काही घोषणा करून दिली सगळ्यात त्यांचं स्वागत आहे धन्यवाद दोन सामंतांची वक्तव्य झाली त्या दिवशी मी म्हटलं उदय सामंत उदय सामंतांच्या वक्तव्यावर स्पष्ट जाणवतं की सिंधुर जिल्ह्यात येणाऱ्या निवडणुका असते या स्वळावर शिवसेना घडण्याच्या तयारीत आहे काय वाटतं त्यांच्या तयारीचं मला नक्की माहीत नाही पण भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीचं शीर्षस्थ नेतृत्व जे सांगेल स्वबळावर लढायला सांगितलं स्वबळावर युतीमध्ये लढायला सांगितलं युतीवर जो आदेश देईल त्याप्रमाणे काम होईल आणि ते काम शंभर टक्के होईल जवळला सांगितलं जो आमची तयारी असेल युतीत सांगितलं तरी जर आमची तयारी असेल कोणत्याही पद्धतीमध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरला लावून विजय मिळवेल या कोणती शकतात कणशवली मतदारसंघ हा भाजपचा किल्ला आहे ऑलरेडी पालकमंत्री तिथून नेतृत्व करतात ते तिथे बोलले की आम्हाला कणकवली मतदारसंघ म्हणजे वैभववाडी देवगड भागात भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांनी काही त्यांचं वक्तव्यकडनं काही नाही नाही रवींद्र चव्हाण साहेब आता प्रदेशाचे कार्यकारी अध्यक्ष आहेत त्यामुळे त्यांची भूमिका कारण लोकसभा निवडणुकीत त्यांचा महत्वाचा वाटा होता वरच्या आशीर्वाद होते त्यावेळी ते पालकमंत्री होते आता ते कार्यकारी अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे सिंधुदुर्गा सोबत पूर्ण अख्ख्या महाराष्ट्राची ते त्यांच्या पद्धतीने कुठल्याही विषयावर रिॲक्ट होतील ते काय आपण सांगतो सावंतवाडी मतदारसंघासाठी माझे आमदार राजेंद्र तव नाही किंवा त्या प्रकारचे चर्चा नाही या बाबंत आपले वरिष्ठ असतील ते त्या त्यावेळी वेळी ज्यावेळी विषय येईल निर्णय घेतील. ताटातून आपल्या आपलं पुढे वाटी रणनीतीचा विषय नाही हा कसं युती धर्म ओळखण्याचा विषय आहे. विकास याच्यात आपण इकडचे कार्यक्रम तिकडे जाऊन काय आपल्याला मोठं सत्य करता येणार नाही किंवा ते उचित नाही कारण विजय जो आहे सगळ्या मतदारसंघ युतीच आहे विशेषाची निर्मिती काय भारत का, भारतीय जनता काम करत राहणार ज्या पद्धतीने एक लाख सत्तर हजार सदस्य आता झाले ना त्याच पद्धतीने पुढे काम करत राहणार बिडवलकर मूळ प्रकरणामध्ये भाजपकडनं कोणतीही प्रतिक्रिया नाही आहे किंवा पालकमंत्री आवडते बोलण्यास टाळाटाळ करतात त्यामध्ये माहिती दिलीच एक कार्यकर्त्याचा हात असल्याची सोश व्यक्त केला जातो आणि त्याचे नावही समोर संदर्भात संपूर्ण जिल्ह्यातील तुमचं सावधाने मारहाण प्रकरण असेल त्यानंतर बिळवंत भाजपची नक्की भूमिका आहे पालकमंत्री या पालकमंत्री यावर त्यांना जेव्हा योग्य वाटेल त्यावेळी बोलतील जनरली या सगळ्या प्रकरणावर आपण त्या सध्याच बोलावं असं नाही विषय तो

साई कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ एज व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राइव्ह कीबोर्ड माउस यूपीएस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध ॲड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोअर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट